जी सेव्हन शिखर संमेलनात मोदींना आमंत्रण नसल्याचं सामनातून देखील सांगण्यात आलंय. आमंत्रण न पाठवणं हा सरळ संदेश आहे की जगाला मोदी नकोत असं सामनात लिहिण्यात आलंय. सामनाच्या अग्रलेखातले आजचे महत्त्वाचे मुद्दे. भारताची पत मोदींच्या काळात घसरणीला लागली आहे. पाकिस्तानला जागतिक स्तरावर बळ मिळणं भारताला कमजोर करण्यासारखं आहे. आता तर कॅनडातील जी सेव्हन शिखर संमेलनात पंतप्रधान मोदींना आमंत्रित केलं नाही. America, France, Britain, Japan, Italy, Canada, germany चे chancellor या संमेलनात आहेत. brazil, mexico, दक्षिण आफ्रिका आणि युक्रेनचे राष्ट्रपती, australia चे पंतप्रधानही या संमेलनात आहेत. जागतिक शिखर संमेलनापासून भारताच्या पंतप्रधानांना दूर ठेवलंय. त्यांना आमंत्रण नाही याचा सरळ संदेश आहे तो म्हणजे जगाला मोदी नकोय. भारतासाठी ही धोक्याची घंटा आहे. दरम्यान भुजबळांना परदेशात जाऊ देऊ नका, ते फरार होतील. ईडीच्या pmla court मध्ये हा युक्तिवाद.